शेतकऱ्याची कथा बघा. सोनू मोनू चिंटू मिंटू नाटक बघा नाटक बघा. काका मामा ताई मावशी नाटक बघा नाटक बघा.
अरे भाषा, तुला एक गोष्ट सांगू?
सांगा की मामा.
आपल्या भारत देशाला पूर्ण जगभरात कृषीप्रधान देश असं म्हणून ओळखले जाते.
हो मामा.
आणि याचं कारण माहिती आहे भाषा तुले?
काय मामा?
कारण
काळ्या मातीत मातीत टिपण चालते, टिपण चालते, टिपण चालते.
पण आज माझ्या शेतकऱ्याची व्यथा काही निराळीच आहे गड्या.
आज माझा शेतकरी त्याच्या घरी असणाऱ्या समस्या व पिकाला न मिळणारा भाव यामुळे थकत चालला आहे.
हो हो भाऊ, यामुळे शेतकरी आत्महत्या सुद्धा करायला लागले आहेत.
आणि हीच तर सर्वात मोठी समस्या आहे भारतासाठी.
अरे पण यावर काहीच उपाय, काहीच तोडगा नाही का?
आहे ना मित्रा, नक्कीच आहे.
पण काय भावा?
अरे, विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या युगात आज आपला देश प्रगतशील बनला आहे, तर तो आधुनिक शेती नाही का करू शकत?
अरे भावा, पण आधुनिक शेती म्हणजे काय?
आधुनिक शेती म्हणजे काय तुला जाणून घ्यायचं आहे मित्रा?
चला तर मग आमच्या L C C school आणि राधारमण विद्यालयाच्या या पथनाट्यात जाणून घेऊया शेतकऱ्याच्या समस्यावर मात करण्यासाठी आधुनिक शेतीचे वरदान.
देवा खेळ मांडला मांडला मांडला, देवा खेळ मांडला मांडला मांडला, तुझ्या पायथ्याशी कोणी सान थोर नाही, साध सुन्या काळजाची तुझ्या खाणी पायी, तरी देवा सरनामा भोग कशा पायी, हरवली वाट दिशा अंधारल्या दाही, ओवाळूनी उजळतो जीव माय बापा, वनवाय उभी पेटला. खेळ मांडला मांडला मांडला, देवा खेळ मांडला मांडला मांडला.
अरे आभाळ, अरे आभाळ देवा, तुला पडला का आमचा विसर? अरे देवा, पाणी देणारे बघना, सारी सुकून गेली माझी काळी आई आणि वावर. अरे देवा.
काय रे शंभू, काय झालं?
अरे रामा, धान फेकून पंधरा दिवस झाले तरी बी काही पाण्याचा पत्ताच नाही. कसं जगावं माणसानं कळत न झालं या. बरं ते जाऊ दे, तू कुठं गेलता होता? दिसला नाहीस सकाळपासून.
काही नाही, मी तालुक्याला गेलतो, काही कर्ज भेटले होते. काय ते?
मग काही जमलं काय काही?
काहीच रे भावा, काहीच खरं नाही.
जाऊ द्या रे गडे हो, चला घरी, लेकरं वाट पाहतात. तिन्ही सांजा एक झाला, त्याला वाटे ना लागू. बाबा आले, बाबा आले, बाबा, आज मला शाळेत नव्या वह्या सांगितल्या.
हाव बाळा, आणू आपण तुले वह्या पुस्तके सारच आणू.
अगो पानं इले किती ताप आला, तापीनं सण झाली पोरगी.
बापरे, इले तर लयच ताप आला आहे, पण तिच्यात खडकू बी नाही. कसं नेऊ मी लेकीला दवाखान्यात?
एक काम करा ना, गावातल्या सावकाराकडे जा, काही जमीन तर का.
तसंच करतो आता.
सावकार, वाचवा हो मा लेकीले. सावकार, थोडी पैशाची मदत करा हो.
कायची रे मदत? मागल्या वर्षीचं कर्ज फेड आधी.
देतो ना हो मालक पुढच्या वर्षी, यंदाच्या मागच्या वर्षी आणि यंदाच्या वर्षीचे पुढे देतो ना हो मालक.
कायची रे मदत? एक कवडी, एक फुटकी कवडी बी नाही भेटन तुले. म्हणे पिकावर दिन काय काय पिकते बी त्या सडेल वावरात निघाटून.
असं नका करू हो मालक. अरे दे काय आता काय करू देवा, मी कोणापुढे पदर पसरू? आता मला आत्महत्या केल्याशिवाय काही पर्यायच नाही.
अरे अरे मित्रा थांब, आत्महत्येचे हे महान पातक करू नकोस. तुझा जीव खूप महत्वाचा आहे. तू विचार तरी केला आहेस का, तुझ्यानंतर तुझ्या लेकरांचं काय होईल?
मग आता करू तरी काय मी?
हे बघ मित्रा, मी आपल्या सर्व समस्यांवर मार्ग मिळवण्यासाठी एक उपाय शोधला आहे.
कोणता मित्रा?
हे बघ, हे साहेब आले देवदूत बनून, हे सांगतील आपल्याला सर्व समजून.
हो हो भाऊ, आपण आधुनिक शेतीच्या सहाय्याने शेतीमधून भरपूर असं उत्पादन काढू शकतो.
पण आधुनिक शेती म्हणजे नेमकं काय ते आम्हाला समजून सांगा.
बघा, आपण आधी शेती करायचो त्याच पद्धतीला आपण थोडं ॲडव्हान्स केला आहे. आधुनिक शेतीमध्ये आपण ट्रॅक्टरच्या सहाय्याने शेती करतो आणि पॉवर टिलर सारख्या यंत्राने आपण जमिनीची मशागत करू शकतो आणि ही यंत्रे मानव स्वतःच्या हाताने चालवू शकते. आणि विशेष म्हणजे ही सर्व यंत्रे शेतकऱ्याच्या बजेटमध्ये आहे.
आणि आपण शेतीला जे पाणी देत होतो ते वाफे काढून, पण आता मात्र आपण ठिबक व स्प्रिंकलरच्या सहाय्याने सुद्धा शेतीला पाणी देऊ शकतो.
हो भावा, केळीसारख्या पिकाला ड्रिंचिंग करून न्यूट्रिशन कीटकनाशक टाकू शकतो.
आणि हो भाऊ, आपण याच प्रमाणे टोकन यंत्राचा वापर करून पेरणी सुद्धा करू शकतो.
आणि मित्र, आपण जैविक पद्धतीने सुद्धा शेती करू शकतो, जसे की सुपीक माती, गोमूत्र, गाईचे शेण, ताक, अंडे या सर्वांचं मिश्रण म्हणजेच पिकासाठी जीवामृत. या सर्व मिश्रणाला पंधरा वीस दिवस स्टोअर करून आपण झाडावर कीटकनाशक म्हणून वापर करू शकतो.
यासारख्या असंख्य पद्धती आहेत ज्या आपण वापरून शेतीमधून भरपूर असं उत्पादन काढू शकतो.
आणि माझा शेतकरी राजा एवढाही हतबल नाही की तो आत्महत्या करेल.
चला तर मग आधुनिक शेती करूया.
शेतकऱ्याचा जीव वाचूया, शेतकऱ्याचा जीव वाचूया. जय जवान जय किसान, जय जवान जय किसान.
भारत माता की भारत माता की
जय. जय.